श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. अध्याय बत्तीसावा भाग दोन. चैत्रमास लागताच घाटावर सर्वत्र रांगोळ्या त्यांनी घालून घेतल्या. शंभर एक कुमारिकांचे पूजन करून पंचपक्वान्नाचे भोजन बुवांनी दिले. कुंकू, खण, नारळ दक्षिणा देऊन देवी पूजनही थाटामाटात केले. सीताराम बुवांचे गुरुरायांवर अतिशय प्रेम होते. वेळोवेळी ते प्रेमाने महाराजांपाशी हट्टही धरीत. भगवद्गीता सांगावी म्हणून त्यांनी महाराजांजवळ हट्ट चालवला होता. परंतु कुणा वाडीकरांकडून भावार्थ सांगावा असा मनात विचार करून स्वामींनी मौनच ठेवले होते. पण सीताराम बुवांनी महाराजांचा हा विचार ओळखला व त्यांनी वाडीतील सर्व शास्त्री मंडळींना गुप्तपणे सूचना दिली की स्वामींनी तुम्हाला आज्ञा केली की भगवद्गीता भावार्थ आपण सांगावा, तर आपणच स्वामींना गीतार्थ आपण सांगून गुरुमुखातून गीतार्थ ऐकण्याचे भाग्य आम्हास लाभावे असे विनवा. एके दिवशी स्वामींनी शास्त्री मंडळींना आज्ञा केली की भावार्थ सांगावा, परंतु आधीच ठरल्याप्रमाणे आपण अर्थ सांगावा, अपूर्व लाभ होईल अशी विनंती सर्व शास्त्री मंडळींनी महाराजांजवळ केली. स्वामींनी नकार दिला व साधले शास्त्री यांना भावार्थ सांगायची आज्ञा केली. साधले शास्त्रींनी गीतार्थ सांगावयास सुरुवात केली, पण सीताराम बुवांचा विरस झाल्याने ते ऐकण्यास जात नसत. साधले शास्त्रींचा भावार्थ पूर्ण होताच महाराजांनी सीताराम पंतांना सांगितले की साधले शास्त्रींचा योग्य सत्कार करावा. सीताराम पंतांच्या मनात आले की या शास्त्र्याच्या विद्वत्तेमुळे महाराजांकडून गीतार्थ ऐकण्याची आपली इच्छा मात्र अपूर्ण राहिली. ते महाराजांना स्पष्टपणे म्हणाले, आपण म्हणला नसतात तरी बुद्धी चालवून मी योग्य संभावना करणारच होतो. मी नुसते चारणे देऊन त्यांच्या पाया पडणार आहे, बाकी मी काही करणार नाही. सद्गुरूंना आपल्या या प्रिय शिष्याचे रुसणे ध्यानात आले. आपण आता काहीही सांगितले तरी हा ऐकणार नाही, म्हणून त्यांनी गांडाबुवांना दक्षिणेची व्यवस्था करावयास सांगितली. गांडाबुवा तेव्हा योगाभ्यासात मग्न होते. स्वामींना पाहताच ते मध्येच उठले व आलेला धनादेश त्यांनी साधले शास्त्रींना नेऊन दिला व स्वामींची इच्छा पूर्ण केली. नृसिंह सरस्वती दीक्षित हे स्वामींचे प्रिय शिष्य होते. इसवी सन एकोणीसशे चार साली स्वामींनी त्यांना दंड देऊन संन्यास धर्माचा आचार शिकवला होता. तसेच उपनिषदे, पंचीकरण, वार्तिके शिकवून ध्यान समाधीचा अभ्यासही करून घेतला होता.
अशा या पट्टशिष्याला स्वामींनी नरसोबावाडी क्षेत्राच्या उत्सव मूर्तीची नित्यपूजा करावयाचा मानही दिला होता व या मूर्तीची पूजा ही आपलीच सेवा केल्यासारखे आहे असेही सांगितले. एकोणीसशे सहा साली स्वामी पुन्हा जेव्हा वाडीस आले त्यावेळी दीक्षितांनी स्वामींकडून पादुका मागून घेतल्या. वाडीतील पुजारी दीक्षित स्वामींना धाकटे महाराज म्हणत व त्यांना स्वामींप्रमाणेच मानही देत. दीक्षित स्वामी रोज नारायण स्वामींच्या पूजेतील बाणाची पूजा करत असत व रोज नित्य नियमाने गुरुचरित्राचे वाचन करत असत. त्यांना भजनाची आवडही होती. ते भजनेही गात असत. तसेच त्यांचा स्वभाव प्रेमळ मृदू होता. ते महाज्ञानीही होते. तसेच त्यांचे श्री गुरुवर अतिशय प्रेम होते. स्वामींच्या पादुकांची तिन्ही त्रिकाळ ते पूजा करत असत. प्रातस्नान संध्या करून दत्तप्रभूंच्या मनोहारी पादुकांवर जलाभिषेक घालून गुरूंच्या खडावांना पंचामृताचा अभिषेक घालत. नंतर पादुका छाटीने पुसून पाटावर ठेवत व गंध, अत्तर, तुळशी, बेल, सुवासिक फुले वाहून त्यावर वस्त्र छाटी घालत. या सुपूजित पादुका अर्धा भाग झाकून दर्शनास ठेवत. मग उदबत्त्या निरांजन लावून फळे, दूध, मेव्याचा नैवेद्य दाखवून स्तोत्रे स्वरचित आरत्या म्हणत व नंतर साष्टांग नमस्कार करून तीर्थग्रहण करत. नंतर नारायण स्वामींच्या मंदिरात जाऊन श्रींची गंधपुष्पाने पूजा करून मग आपल्या खोलीत येऊन बसत व समाधी लावत. अकरा वाजता उठून पुन्हा गुरुपादुकांची पूजा करून रामचंद्र योगी दत्तात्रयाला हात जोडून नारायण स्वामी काशीकर स्वामींच्या समाधीचे दर्शन घेऊन श्री विठोबा गणपतीला नमस्कार करून मौनी स्वामी ब्रह्मानंद स्वामींच्या समाधीवर मस्तक ठेवून कृष्णा जान्हवी अन्नपूर्णा मातेला वंदून तीन घरे भिक्षा मागण्यास जात. भिक्षा आणून त्यावर कृष्णेचे जल शिंपून पादुका मंदिरात श्रीपाद श्रीवल्लभ श्री मनोरसिंह सरस्वती दत्तात्रयांना अंशतः नैवेद्य अर्पून श्री गुरु गुरुपादुकांपुढे महानैवेद्य समर्पण करत असत. श्री गुरुचरित्राचे उपनिषद भाष्याचे वाचन करून झाले की ते दोन वाजेपर्यंत भिक्षा करत. मग उष्टे काढून गाईला गोग्रास देऊन झोळी धुवून ठेवत. मग स्नान करून येत. संध्याकाळी स्वामींनी रचलेला कुमार शिक्षा हा ग्रंथ विद्यार्थ्यांना समजावून सांगत. त्यानंतर सायन संध्या करून श्री गुरुपादुकांचे पूजन करत व स्तोत्रे आरत्या गाऊन गुरूंची आळवणी करत असत. तिन्ही त्रिकाळ पादुकांपुढे तुपाचे निरांजन लावत. पालखीच्या वेळेस तिसऱ्या प्रदक्षिणेच्या वेळी पूजा साहित्य घेऊन नारायण स्वामींच्या मंदिरात उत्सव मूर्तीची जागा स्वच्छ करून ठेवत व पालखी येताच मूर्तीला सिंहासनावर विराजमान करत.
त्यानंतर गुरूंच्या आज्ञेनुसार दत्तप्रभूंच्या मूर्तीला नानालंकाराने सजवून शेजारती करून प्रेमाने नमस्कार करत. त्यानंतर मंदिराला पाच प्रदक्षिणा घालून जमलेल्या भक्तांना वेदांत समजावून सांगत. मग पावशेर दूध प्राशन करून रात्री उशिरा विश्रांतीस जात. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे आपण दत्ताहून वेगळे नाही, क्षणभरही वाया न घालवता सदैव दत्ताचे ध्यान करावे या स्वामी आज्ञेनुसार दीक्षित स्वामी दत्त व गुरुरायांमध्ये भेद न करता निर्गुण आणि सगुण ही दोन्हीही भगवत स्वरूपेच आहेत असं मानून भक्ती करत. आपल्या गुरुप्रमाणेच सर्व भूतमात्रांना अभय देत. कुठलीही हिंसा ते करत नसत. भाषा वाणी अत्यंत मृदू, मनातून सदैव संतोषी राहत. हातात दंड कमंडलू, कपाळावर भस्म, अंगावर छाटी, गौरवर्ण, हसतमुख, सारे निर्मळ भाव चेहऱ्यावर दिसत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, निंदा या सर्वांपासून ते लांब राहत. श्रद्धा, भक्ती, वैराग्य, शांती, करुणा या साऱ्या सद्वृत्ती दीक्षित स्वामींच्या ठाई होत्या. मुखावरती अपूर्व तेज झळकत होते. आहार, विहार, निद्रा परिमित होती. सदैव स्थितप्रज्ञ राहून अजीवत्व, षंढकत्व, पंगुत्व, अंधत्व, बधिरत्व, मुग्धत्व या सहा महावृत्तांचे सदैव आचरण ते करत असत. तसेच संन्यास धर्माचे कडक पालन ते करत असत. सन एकोणीसशे नऊ स्वामी देवाचा रोष पत्करून त्याच्याशी झगडून त्याने दिलेल्या शिक्षा भोगून वाडीस आले. आपल्यासाठीच गुरु धावून आले आहेत हे दीक्षित स्वामींना ठाऊक होते. महाराज येतात महाराजांवरील प्रेमापोटी त्यांचा कंठ दाटून आला. महाराजांनीही आपल्या शिष्याची प्रगती झालेली पाहिली व त्याला प्रिय शिष्य म्हणून मान दिला. वाडीला दर्शनास नियमित येणारे अप्पासाहेब भिर्डीकर स्वामींच्या दर्शनास आले. महाराजांनी त्यांना विचारले, वाडीहून आलात का दर्शन घेऊन? आप्पासाहेब हो म्हणताच महाराज म्हणले, कोठे घेतले दर्शन? आप्पासाहेब म्हणले, नेहमीचेच औदुंबर तळीचे दत्त मंदिर आहे त्याचे. हे ऐकून स्वामींनी आपल्या शिष्याचे नाव न घेता स्वरामध्ये वेगळाच भाव आणून म्हटले, आपण यापुढे जेव्हा जेव्हा वाडीस याल तेव्हा ब्रह्मानंद माडीवर जाऊन प्रत्यक्ष दत्तदर्शन घ्यावे. अनन्य शरणभाव चित्तात ठेवून दर्शन घेतले तर खरोखरच वैकुंठीचा राव तुम्हाला तेथे भेटेल. भिर्डीकर ही स्वामींच्या आज्ञेनुसार गुरुवचनातील बोध जाणून स्वामींना म्हणाले, महाराज, मी जेव्हा जेव्हा वाडीस जाईन आपल्या आज्ञेप्रमाणे श्री दत्त प्रभूंचे ब्रह्मानंदांच्या माडीवर जाऊन दर्शन घेईन. आणि त्याप्रमाणे भिर्डीकर वाडीस आल्यावर ब्रह्मानंद माडीवर जाऊन दीक्षित स्वामींचे दर्शन घेत. पुढे दोघांमध्ये प्रेम वाढले. दीक्षित स्वामी त्यांना श्री दत्त महाराजच वाटू लागले.
दीक्षित स्वामी निस्सीम गुरुभक्त होते. स्वामी जेव्हा प्रातःकाळी कृष्णेवर स्नानासाठी जायचे तेव्हा दीक्षित स्वामीही स्वतः स्वामींचा दंड, छाटी, भस्म, कटीसूत्र, कौपीन घेऊन त्यांच्या मागोमाग जायचे. स्वामी मठात आले की त्यांचे आसन मांडून संध्येची पात्रे समोर मांडून ठेवत, दंडाला परशुमुद्रा बांधत व दत्तप्रभूंच्या अंगाऱ्याचा डबा त्यांच्यापुढे ठेवत. संध्याकाळी स्वामी सायंसंध्येला संगमावर जात असत. तेव्हाही स्वामींचा दंड स्वतः हातात धरून स्वामींबरोबर दीक्षित स्वामी संगमावर जात. महाराजांनी आजपर्यंत कधीही कुणाकडूनही सेवा स्वीकारली नव्हती, पण या आपल्या शिष्याकडून त्यांनी सेवा घेतली. महाराजांचे दीक्षित स्वामींवर प्रेम होते. ते त्यांना आपल्याबरोबर भिक्षेसाठी नेत व नंतर दोघे जण भिक्षा करत असत. त्यांची संध्या होईपर्यंत महाराज थांबून राहत. तसेच ग्रंथाचे निरूपणही त्यांच्या उपस्थितीत चालू करत. दीक्षितही एखाद्या चातकाप्रमाणे महाराजांच्या मुखातून निघालेले बोधामृत ग्रहण करत. ते कधीही या आपल्या गुरूंच्या नजरेस नजर देत नसत की कधीही टक लावून गुरूंकडे पाहतही नसत. दोघेही एकमेकांशी फारसे बोलतही नसत. दीक्षित स्वामी म्हणजे जणू गुरुमर्यादेचे मूर्तीच होते. गलगलीचे पुजारी हळबे यांच्या श्रीमती अंबू व तुळशी एके दिवशी महाराजांचे दर्शनासाठी आल्या व आम्हाला बोध करा असे म्हणू लागल्या. स्वामींनी त्यांना अभंग रचून दिला व मार्गदर्शनही केले. गणेशशास्त्री शिरोळीकर उत्तम कीर्तनकार होते. त्यांना महाराजांनी छाटी प्रसाद म्हणून दिली व सांगितले, आमची ही छाटी मस्तकी बांधावी. शिरोळीकर शास्त्री यांनी अत्यानंदाने ती छाटी बांधून कीर्तन सुरू केले. नानाविध राग, शब्दांची फेक, विविध पदे गाऊन त्यांनी श्रोत्यांना आपल्या कीर्तनातून रंगून टाकले. त्यांच्या जिभेवर जणू सरस्वती उभी राहिली होती. या शास्त्रींनी डोक्यावर छाटी बांधण्याचे व्रत पुढे अजन्म चालू ठेवले. महाराजांनीही त्यांना एक अभंग लिहून दिला व तो नित्य म्हणावयास सांगितला व म्हणाले, यामुळे तुझी भीती कायमची जाईल व अंतःकरण निर्भय बनेल असा आशीर्वादही दिला. बडोद्याचे आनंदराव देव हे संग्रहिणीच्या व्याधीने ग्रस्त होते. त्यांनी देवाची क्षमा मागितली. तशी देव त्यांना म्हणाले, वाडीस स्वामींना आणि दीक्षित यांना शरण जा, म्हणजे तुझी दुर्गती टळेल. त्यांनीही त्याप्रमाणे केले. वाडीस येऊन त्यांनी स्वामींचे चरण धरले व प्रभू यातून मला वाचवा असे म्हणताच महाराजांनी त्यांना श्रींच्या पादुकांवर महारुद्र करावयास सांगितला व गांडा महाराजांना यांना औषध द्या म्हणून सांगितले व प्रकृती सुधारेल, बरे व्हाल असा आशीर्वाद दिला. आनंदरावांनीही दत्तात्रयांची क्षमा मागितली व पादुकांवर महारुद्राभिषेक केला. गांडाबुवांनी त्यांना चित्रकाचे मूळ रोज ताकात उगाळून भातातून खाण्यास सांगितले. स्वामींच्या आज्ञेनुसार त्यांनी उपासना केली व औषधही घेतले. त्यामुळे ते व्याधीमुक्त झाले. उपासनेची पूर्ती झाल्यावर त्यांना पुन्हा नोकरीही मिळाली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.